जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, सुख केव्हा प्राप्त होतं? आपल्या आयुष्यात सुख तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा आपण दुसऱ्याला सुख देतो, समाधान देतो. आणि बघा, ज्यावेळेस आपण दुसऱ्याला सुख देतो त्यावेळेस त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपण नक्कीच सुखी होतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच संत लोकांनी सर्व सर्व इतर लोकांना सुख देण्याचा प्रयत्न केला, इतरांना उत्तमाचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच त्यांच्याही आयुष्यात सुख मिळालं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. बघा, एका शाळेमध्ये वर्ग शिक्षकांनी मुलांसाठी एक स्पर्धा ठेवली आणि बघा, प्रत्येक मुलांना फुगे आणण्यासाठी सांगितले घरातून आणि प्रत्येक मुलांनी घरातून फुगे घेऊन आले. आणि बघा, जवळजवळ 100 विद्यार्थी होते, म्हणजे 100 मुलं होते. त्या 100 मुलांना आपल्या फुग्यांवरती स्वतःचे नाव टाकायला सांगितलं आणि प्रत्येक मुलाने मार्करने प्रत्येक फुग्यावर आपापलं नाव टाकलं आणि एका खोलीमध्ये ती सर्व फुले ठेवायला सांगितली. मग 100 विद्यार्थ्यांनी ती सर्व फुगे एका खोलीमध्ये टाकली, एका खोलीमध्ये ठेवली आणि खोलीचा दरवाजा एक 5 मिनटं बंद केला आणि नंतर मात्र वर्ग शिक्षकांनी तो खोलीचा दरवाजा उघडला आणि वर्ग शिक्षक सर्व मुलांना म्हणू लागले, आता तुमच्या नावाचा फुगा तुम्ही शोधून लवकरात लवकर माझ्याकडे आणून द्या, एक 10 मिनिटात तरी माझ्याकडे तुम्ही आणून द्या. तर बघा, सर्व मुलं वर्ग <clears throat> त्या मोठ्या हॉलमध्ये गेली, पण कुठल्याच मुलाला त्याचा फुगा भेटेना. म्हणजे बराच झालं, अर्धा तास झालं, 1 तास झालं, कोणालाच कोणाचा फुगा भेटेना. मग एक विद्यार्थी सरांकडे आला आणि सरांना म्हणाला की सर, बराच वेळ झाला, मुलं आपापल्या नावाचा फुगा शोधत आहेत, पण जवळजवळ 1 तास वाया गेला, पण कुणालाच कुणाच्या नावाचा फुगा भेटत नाही, आम्ही काय करायचं? त्यावेळेस ते वर्ग शिक्षक म्हणाले, तू फक्त सर्व विद्यार्थ्यांना सांग, तू फक्त सर्व विद्यार्थ्यांना सांग की जो फुगा त्यांच्या हातात येईल आणि ज्या विद्यार्थ्याचं नाव असेल त्या विद्यार्थ्यांना तुम्ही पटापटा फुगे द्या. असं जर केलं तर बघा, 10 मिनिटामध्ये तो हॉल फुग्याचा पूर्णपणे संपून जाईल. आणि मग मात्र त्या विद्यार्थ्याने बाकीच्या सर्व मुलांना सांगितलं आणि मग शिक्षकानेही हॉलमध्ये जाऊन सर्व मुलांना सांगितलं. मग सर्व मुलांनी आपल्या हातामध्ये जो फुगा येईल तो फुगा घेतला आणि ज्या मुलाचं नाव असेल त्या मुलाला तो फुगा देऊन टाकला. असं करत सगळ्यांच्या हातामध्ये जो फुगा येईल तो फुगा घ्यायचा आणि ज्याचं नाव आहे त्या विद्यार्थ्याला तो फुगा द्यायचा. असं करत करत बघा, 8 ते 9 मिनिटांमध्ये सर्व हॉल मोकळा झाला आणि मग मात्र प्रत्येकाला प्रत्येकाच्या नावाचा फुगा भेटला आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता. आणि मग मात्र वर्ग शिक्षक सर्व मुलांना म्हणाले की तुम्ही बसा, मी तुम्हाला या आता कथेचा अर्थ सांगतो. आणि मग मात्र सर्व विद्यार्थी आपापल्या जागेवर बसले. आणि मग मात्र वर्ग शिक्षक म्हणजे त्यांचे सर म्हणाले, बघा म्हणले, आयुष्यही असंच आहे, आपलं आयुष्यही असंच आहे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक जीवजंतूला, प्राण्यांना संघर्ष आहे, त्रास आहे, दुःख आहे. बघा म्हणले, वर्ग शिक्षक त्या मुलांना म्हणाले, या कथेतून तुम्हाला हे मी सांगू इच्छितो की जर आपल्याला सुख प्राप्त व्हावं, समाधान मिळावं, शांती मिळावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आधी समोरच्या व्यक्तीला सुख देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याला समाधान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याला आनंद देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग आपल्या आयुष्यामध्ये अचानकच सुख मिळतं आणि आपल्या आयुष्यातही आनंद प्राप्त होतं, असं वर्ग शिक्षक त्या मुलांना म्हणू लागले. जसं ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या नावाचा फुगा तुम्ही शोधा, त्यावेळेस एक तास झालं तर तुम्हाला तुमचा फुगा मिळत नव्हता. पण ज्यावेळेस मी दुसऱ्या वेळेस सांगितलं की तुमच्यात जो कुठला फुगा तुमच्या हातात येईल, ज्या विद्यार्थ्याचं नाव असेल त्या विद्यार्थ्याला तुम्ही तो फुगा द्या. आणि बघा, असं केल्याने तो हॉल 10 मिनिटात रिकामा झाला. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला त्याचा त्याचा फुगा मिळाला त्याला आनंद मिळाला आणि त्याने ज्या मुलाने त्याचा फुगा त्याला दिला त्याला त्या विद्यार्थ्याने आशीर्वाद दिला. असं केल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना आनंद प्राप्त झाला, प्रत्येक विद्यार्थी हा सुखी झाला. आणि मग वर्ग शिक्षक त्या मुलांना म्हणाले, या कथेतून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अनेक प्रसंग येतात, अनेक दुःख येतात, अनेक वादळ येतात, अनेक संघर्षांना सामोरे जावं लागतं. आयुष्य हे सहज सोपं नाही, अनेक दुःखाला सामोरे जावं लागतं. त्यावेळेस आयुष्यामध्ये स्वतःचा विचार करायच्याऐवजी इतरांचा आधी विचार करा, इतरांना सुख द्या, म्हणजे तुमच्या वाटेमध्ये परब्रह्म ईश्वर सुख नक्कीच देईल. फक्त इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करा, तुमच्या आयुष्यात आनंद नक्कीच मिळेल. या कथेचा अर्थ वर्ग शिक्षकांनी त्या मुलांना समजावून सांगितला. त्यावेळेस सर्व मुलांना आनंद झाला आणि सर्व मुलांनी टाळ्या वाजवल्या आणि वर्ग शिक्षकांचे आभार मानले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यातही अनेक दुःख, प्रसंग, संघर्ष आपल्याला असतो, पण आपण त्यातूनही इतरांना सुख समाधान देण्याचा प्रयत्न केला, इतरांना अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला, इतरांना मदत करण्याचा प्रयत्न केला, इतरांचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या आयुष्यातही सुख हे लिहून ठेवलेलंच असतं परब्रह्मानी. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यात किती जरी दुःख आलं तरी इतरांना सुख, शांती आणि समाधान देण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्या आयुष्यात नक्कीच सुख, समाधान आणि शांती प्राप्त होईल, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.